लाडसावंगी येथे उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर यांच्या लाडसावंगी उपबाजारपेठेचे भव्य उद्घाटन संपन्न. राजस्थानचे राज्यपाल माननीय श्री हरिबाबूजी बागडे नाना यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले व माननीय केंद्रीय मंत्री माननीय श्री रावसाहेब पाटील दानवे दादा व आमदार सौ अनुराधाताई चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. उपबाजारपेठेच्या परिसरात मुख्य प्रवेशद्वाराशेजारी पेट्रोल पंप, मुख्य रस्त्यावर व्यापारी गाळे, फूड प्रोसेसिंग युनिट, कृषीमाल साठवणुकीसाठी वेअरहाऊस तसेच शेतमाल पावसापासून सुरक्षित राहण्यासाठी सेल हॉल अशा महत्त्वपूर्ण सुविधा उभारण्यात आल्या आहेत. या सुविधा शेतकऱ्यांच्या दैनंदिन व्यवहारांना सुकरता मिळवून देणार असून बाजार समितीच्या कार्यक्षमता वृद्धीसाठी उपयुक्त ठरणार आहेत. मुख्य रस्त्यालगत उभारण्यात येत असलेले शॉपिंग कॉम्प्लेक्स बैठका, व्यवहार आणि कृषीविषयक चर्चांसाठी एक सुसज्ज सुविधा म्हणून कार्य करणार आहे. नव्याने उभारण्यात येणारी वेअरहाऊस व्यवस्था आणि सेल हॉल कृषीमाल व्यवस्थापन व विक्री प्रक्रियेस आवश्यक ती गती देणार आहेत. यामुळे स्थानिक युवकांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. शेतकरी व कामगार यांच्या श्रमातून कृषीपूरक व्यवस्था सक्षम राहते. त्यांच्या हितासाठी राबविण्यात आलेली ही विकास कामे स्थैर्य, सुसंवाद आणि सर्वांगीण प्रगतीस सहाय्यभूत ठरणार आहेत. कार्यक्रमात सभापती श्री राधाकिसन बापू पठाडे, श्री रामबाबा शेळके, श्री रामराव काका शेळके, बाजार समितीचे उपसभापती श्री मुरली अण्णा चौधरी, लाडसावंगी गावचे सरपंच सौ मीराताई रमेश शिंदे व सर्व सन्मान्य संचालक, परिसरातील शेतकरी व भाजपा पदाधिकारी यांची उपस्थिती होती. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.